नमस्कार मंडळी, 90च्या दशकातील मराठी सिने इंडस्ट्रीला लाभलेली सोज्वळ आणि तितकीच सुंदर अभिनेत्री म्हणजेच उमा भेंडे आजही प्रेक्षकांच्या चांगल्याच लक्षात आहेत. खरं तर उमा हे नाव त्यांना लता दिदींनीच दिलं होतं. त्यांचे मूळ नाव अनुसया साक्रीकर. उमा भेंडे या मूळच्या कोल्हापूरच्या होत्या. त्यांनी 1960 सालच्या आकाशगंगा चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले होते. मधुचंद्र, आम्ही जातो आमुच्या गावा, दोस्ती, काका मला वाचवा, भालू, स्वयंवर झाले सीतेचे या चित्रपटात त्यांनी काम केले होते. मराठी चित्रपट अभिनेते दिग्दर्शक प्रकाश भेंडे यांच्याशी उमा यांनी विवाह केला. नाते जडले दोन जीवांचे या चित्रपटात दोघांनी एकत्र काम केले होते. या चित्रपटानंतर त्यांनी लग्न केले. श्रीप्रसाद चित्र ही त्यांची निर्मिती संस्था. या माध्यमातून त्यांनी भालू, प्रेमासाठी वाटेल ते, चटक चांदणी अशा चित्रपटांची निर्मिती केली. 19 जुलै 2017 रोजी उमा भेंडे यांनी जगाचा निरोप घेतला. उमा भेंडे यांची मुलगा प्रसाद भेंडे हा मराठी सिने इंडस्ट्रीत सिनेमॅटोग्राफर म्हणून काम सांभाळतो. दुनियादारी हा त्याचा पहिला चित्रपट खूपच यशस्वी झाला. उमा भेंडे यांचा मुलगा प्रसादची पत्नी हिंदी मालिकेतील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तर तिचे नाव श्वेता महाडिक आहे. प्रसाद आणि श्वेताला एक मुलगा असून त्याचं नाव अभीर आहे. उमा भेंडे यांची सून श्वेता महाडिक भेंडे या देखील सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय आहेत. त्या नेहमी आपले फोटो आणि डान्सचे व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असतात. गुड्डन तुमसे ना हो पाएगा, कृष्णदासी, एक श्रीनगर स्वाभिमान या हिंदी मालिकामध्ये त्यांनी काम केले आहे. श्वेताने लोकमान्य एक युगपुरुष या मराठी चित्रपटातही महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आहे. तर मंडळी, उमा भेंडे यांची सून श्वेता महाडिक भेंडे कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि उमा भेंडे यांचा कुठला चित्रपट तुम्हाला आजही आवडतो नक्की कमेंट करून सांगा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.